सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या 31 मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता गौरी ही देवी आईसमोर घंटानाद करीत असते, तेव्हा त्या तिथे माई येते आणि तिला म्हणते की काय फायदा या घंटानादेचा गौरी, आता 6 दिवसानंतर तर जयदीपचं लग्न आहे. तेव्हा आता गौरी आता माईला म्हणत असतात की आता देवी आईच करणार, तिला काय करायचं आहे ते, आणि सर्व काही आता देवी आईला माहिती आहे आणि तिला जे काही करायचं आहे तेच आता चमत्कार दाखवणार, असं आता गौरी आता माईला म्हणत असते. तेव्हा आता खरोखर आता देवी आईचा चमत्कार होतो आणि आता देवी आई आता देवी आईची पालखी निघते आणि ती पालखी आता गौरी आपल्या खांद्यावर वाहून नेते आणि आता ती पालखी नेत असताना आता गौरीची ओढणी ही तिच्या डोक्यावर असते. आता पालखी नेल्याच्या नंतर आता पालखी थांबवल्या जाते आणि आता थांबवल्याच्या नंतर आता जयदीप हा समोर येते आणि आता गौरी आपल्या डोक्यावरची ओढणी काढते. तेव्हा आता तिला आता त्याला आता समोर ही गौरी दिसते आणि आता जयदीप आता गौरीला म्हणत असतो की आमच्या गावचा नियम आहे, जे कोणी पालखी देवी आईची पालखी वाहून नेणार त्यांची मनातली इच्छा आम्ही पूर्ण करतो आणि सांगा तुमच्या मनातली इच्छा काय आहे ते. आता तेव्हा आता गौरी आता जयदीपला म्हणत असते की मला तुझ्या घरात राहायचं आहे आणि आता त्याच्या कानामध्ये ती म्हणते की कायमचं, असं म्हणून आता ती आपली मनातली इच्छा जयदीपला सांगते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार, आता जयदीप ही गौरीची इच्छा पूर्ण करणार का हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुखा म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.